मित्रांनो नमस्कार. तर आज आपण आलो आहोत आमच्या गावी म्हणजे कोकणात. आणि कोकणाचा निसर्ग म्हणजे तुम्हाला माहितीच असेल आणि ज्यांना माहिती नसेल त्यांनी बघा नक्कीच कसं हिरवळ आहे, पूर्ण शेती, पूर्ण ही आमची घरं सगळी मस्त छानपैकी. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो. भजन तर झालं आहे, आता बघा मिसळपावचा बेत केलेला आहे इकडे आणि सगळे भजन मंडळी आता मिसळ खाताना दिसतील तुम्हाला, एन्जॉय करतात गावची मिसळ. सगळे घेऊन बसलेत रिकामी प्लास्टिकचे कंटेनर. हे बघा
मिसळ खाऊन दे, पण मिसळ नको काढून दे.
कसे घेऊन बसलेत ते बघा. श्रीपद दादा चालू करा. एकदम तांबडा पिवळा रस्सा.
कशी मग चौकशी वाटली सर्वांना?
भजनामध्ये कोणाचा आवाज नव्हता, आता आवाज किती आलाय बघा.
चौकशी वाटली, चौकशी वाटली.
कुठला रस्सा? तांबडा पिवळा रस्सा आहे बघा, तांबडा पिवळा रस्सा. पुणेकर मिसळ बनवली. काय वाटतंय, कुठलं फरसाण आहे तनु? हा, कुठलं फरसाण आहे? पुणेरी फरसाण आणि पुणेरी पाव, दोन दोन पाव द्या सगळ्यांना अगोदर. हा ठेवतो का ते पाणी भेटणार ना लवकर. हा गौरव सरुणकर म्हणतात कोण बाहेर असेल तर नाही, आतमध्ये या. चालू करा कांदा. काय माया तू चालू नाही केलं अजून? तू म्हणतो किती पाव खातोस तो बघणार मी तू.
आणि या वाडगा वाडगा दाखव, वाडगा.
आवाज नव्हता तेवढा इथं आवाज आहे आता. भजनामध्ये आवाज नव्हता गाड्याचा. हा पुण्यातली नाही, पुण्यातली आहे. पाव ओणीतले.
एक टोप घे, बाहेर घे, बाहेर घे.
वाडगा घेत फिरतोस कुठे तू? दिला सगळ्यांना? हा भरतोय भरतोय, होईल होईल, वेळेवर होईल. ए पटापट खा, ए पटापट खा.
कोणाची इच्छा होती ना भरपूर दिवस नाही, कोणाची तरी इच्छा होती भरपूर दिवसापासून मिसळ मिसळ पाव, मिसळ पाव, मिसळ पाव. आज काय गेलो काय तो? कोणाची इच्छा होती ती?
पंखा कशाला हवा तुला?
सारखं बोलायचं.
नाही ना, पंखा बिंखा नाही. नाही ना, ते मोठी वाडगी देऊ नको, छोटी दे, पटकन होईल. चालू करा, चालू करा. काय मिस्त्रीनो कसा वाटला? हे बघा, हे आमचे भाऊ यांनी आज मिसळचा बेत केलेला इकडे. भजन झालंय.
उठा बाजूला व्हा, इथं नाही अंगावर पडल.
हे आमचे बाचे.
त्याच्या तोंडावरती काय हावभाव पण
काय सांगशील आता? टेन्शन.
टेन्शन मध्ये येतो आता. पोरा रस्ते आहेत आता खाऊ.
हे आजच आलेत बघा स्पेशल मिसळपाव खाण्यासाठी मुंबईवरून गावाला आलेत. म्हणजे काय काय म्हणायचं, गावची टेस्ट ती गावची टेस्ट असते, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही. मग काय. चालू करा, चालू करा, चालू करा.
कांदा दुसऱ्या ताटात घे जा.
बाहेर बघूया, बाहेर काय पोचला काय. हे आमचे दाजी, दाजींना तशी मिसळ भेटली, आमच्या बाबांना पण मिसळ भेटली.
पाव तर आतमध्ये.
दादा नुसतं वाडगं घेऊन बसले, अजून काय आली नाही, पोचली नाही. आमच्या हातनकर माऊली तीन वाडगी लावलेत बघा इकडे, तीन तीन.
ए, परसान बिरसान आणणार आहे.
नाना तुम्ही नाही घेतलं ते? हा नको.
सर्व सर्व सर्व.
चला कांदा आला.
भरपूर आहे,
आम्ही एका नावाचे दोन नाव सांगते.
बघा हे एका नावाचे दोन माणसं आहेत बघा. म्हणजे हे पण यांचं पण यशवंत नाना, यांचं पण नाव यशवंत नाना बघा.
नाही, परत
करवाले, सर्वणकर आणि सौंदाळकर. आणि आमचे किसन दादा स्पेशल मुंबईवरून आलेत मिसळची टेस्ट करायला.
टोपट ठेवायचं. उपास आहे. अरे वाटी सगळ्या सोपवला नाही, वाटी एक नाही म्हणून तुम्हाला.
कांदा ठेवतो, कांद्यासाठी वाटी घेतो.
कसला खावता? तुम्ही घ्या.
मग एक एक वाटी दिली असती ना कांदा.
थोडा थोडा घ्या, थोडा थोडा घ्या. कांदा स्वस्त आहे, कांदा स्वस्त आहे.
हे अजून इकडे
हो ना.
ए, तू नेऊ नको तिकडे.
नाही, इथं तुम्हाला देतो.
कांदा टाक. इकडे दे, पाणी दे.
घ्या घ्या, फरसान येत आहे, फरसान येत आहे, येत आहे, फरसान येत आहे.
कांदा टाकले.
झालं, चार वाटले, झालं तीन वाटले.
कांदा.
त्याची कशी मिसळ आहे? मिसळ कशी आहे?
कालवणाचं टोप
चांगले आहे काय? चांगले आहे? चांगले तिकट झाले?
या कोणाचा?
सुनील दाजीकडे कांदा दे.
मिसळ टेस्ट नाही केली? ठीक आहे दाजी, कांदा बस झाला. हा घ्या.
जा दे. कांदा दे. हे कांदा दे.
आतमध्ये बघूया. हे बघ काय भारी झालाय, भारी झालाय म्हणता कोणतरी, म्हणता भारी झालाय. ते माया भारी झाली. अरे काय पुढे ठेवला नाही. हे काय या माणसाचं बघा काय करायचं. भजनात आवाज नाही, नीता आवाज बघा आता किती.
हे इकडे कोणाला बाजूला
मग काय हा?
या चुकीचा याला त्याला खांब्याच्या तिथे ठेवून त्याला छोटाच वाढायला दिला.
खांबा खांबा छोटा झाला.
हो, या वाढीचा कमी झाला.
चला, आता थोडी थोडी घेऊया मिसळ. मिसळ घेऊया थोडी थोडी.
हे गौऱ्या, टोप दे.
हा?
हे काय बरं दिसत नाही.
आम्ही पण टेस्ट करणार ना मिसळ थोडीशी.
तो टोप घे बरं.
सगळे बघ,
इकडे दे, इकडे दे, गौऱ्या देतो तो.
आमचा भाचा बघा, भाचा हा बघा भाचा,
इकडं आण गौऱ्या इकडं.
अर्धा सौंदाळकर अर्धा हसोळकर.
तसं का?
मंगे दादा, मंगे दादा कशी आहे?
बाहेर ठेव. आण, आण, गौऱ्या.
मस्त आहे ना? तिकड आहे हा बुकिट टेंगुळ.
तशीच टाकतात कशा गं?
ते इकडं आण रे प्लेट. हा भाव तो काय फुल फॉर्म मध्ये आहे.
रवाळ भरपूर आहे.
मित्रांनो बघा, अशी मजा आपल्या कोकणातच असते. एकत्रित सगळेजण मिळून अशी मजा करतात. आमची पोरगी बघा इकडे उभी आहे. हे बघा, हिने बनवले मिसळ. आणि दुसरी एक बारकी पोरगी तिकडे आहे. ती कुठं आतमध्ये लपली आहे, आतमध्ये लपली आहे. हा, मसाला मसाला पुण्याचा, कोकणातलं पाणी आणि पाव ओनीतले. हा, मसाला पुण्यातला नाही पुण्यातला म्हणते आमची वहिनी म्हणते गावचा मसाला आहे.
नाही पुण्यातला, गावचा मसाला आहे.
त्याच्यामुळे सगळ्यांनी नोंद घ्या की आपल्या कोकणातला मसाला टेस्टी असतो. घरगुती मसाला बनवलेला आहे आणि मिसळ पण घरगुतीच बनवले आणि खाणारी पण माणसं घरगुतीच आहेत.
कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा.
ऑर्डर नको, कारण आमच्याकडे वाटणीला येत नाही तसं पण.
आशिष पाव
ठीक आहे मित्रांनो, आम्ही पण आता टेस्ट करतो. तुम्ही पण टेस्ट करायला या कधीतरी कोकणात आलात तर नक्कीच. आणि आमचे गणपती बाप्पा इकडे आहेत आमच्या दादाचे. बघा, मस्त असं इको फ्रेंडली डेकोरेशन केलं त्यांनी मस्त. आणि आमचे आशिष आजच आलेत मुंबईवरून, मिसळ ट्राय करतात मस्त एकदम.
मिसळवरती ताव मारतायत.
ताव तूच मारतोय, पुढ्यात रास घालून ठेवले, रास रास पाव घेतलेत, रास. जास्त लोकांना त्रास होईल असं खाऊ नको.